बघू शकता सकाळी सकाळी खूप हवा आहे आणि ते सोफ्याचे कवर सगळे उडून जात आहेत. ते सगळे नीटनेटके केले. मॉर्निंगला एक वेळा मी सगळं झटकून अंथरून मगच मी साफसफाई करत असते, पण हवा खूप येत असते या वेळेमध्ये आणि वातावरण पण असं झालेलं ना, म्हणजे ऊन पण आहे हवा पण आहे, म्हणजे एक वेगळंच वातावरण झालेलं आहे. म्हणजे या दिवसात वातावरण थोडंसं असंच असतं, म्हणजे ऊन पण असतं आणि सकाळी सकाळी थंडी पण वाजत आहे आणि हवा पण खूप असते. हे वातावरण असं का असतं, म्हणजे बाबा म्हणतात की या दिवसामध्ये झाडी फुटते, म्हणजे सगळे झाडांचे पानं जे आहेत ना ते गळून जातात आणि नवीन पानं फुटतात आणि ते थंडीमध्येच फुटतात. म्हणजे मॉर्निंगला थंडी आणि नंतर मग असं भयानक ऊन आणि गरमी आणि हवा पण एक वेगळंच झालेलं आहे. तर असं टी टेबल वगैरे मी पुसून घेतलेला आहे, खिडकी उघडलेली आहे, टीव्ही इकडे ऑन केलेली आहे आणि लिक्विड संपलेलं होतं. भांडे क्लीन करायचं जे विमचं लिक्विड आहे ते पण संपलेलं आहे. परत मशीनचं पण एरियल आणलेलं आहे, तर सगळं मी काढून ठेवलेलं आहे. आणि खूप दिवस झाले मी धपाटी बनवलेली नाहीये, तर दिनेशला मी दुधी पण आणायला सांगितलेली होती, तर एक दुधी घेऊन आलेली आहे. छान कवळी आहे, कोथिंबीर सगळं काढून ठेवलेलं आहे, नंतर निवडून ठेवणार आहे. अगोदर मी डाळीचं काम करते, जसं मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणलेलं आहे की डाळ आज म्हणजे कूलर नीट करून आणलेली आहे, त्या कूलरला ती डाळ उधळायची आहे. आणि खरपूस पण चिरलेलं होतं, ते थोडंफार खायला घेतलं, बाकीचं मी उचलून झाकून ठेवलेलं आहे. आणि साबणं पण संपलेली होती, ती पण आणलेली आहे, तर ते पण काढून ठेवलं. आणि इकडं सगळे जे आहेत ना अंथरण्यासाठी इकडं साडीचा वगैरे कपडा घेतलेला आहे. म्हणजे आता इथं भरपूर सारे कुंडे मी ठेवलेले आहेत आणि इथं डाळ उधळेल तर ते सगळा कोंडा त्या कुंड्यामध्ये जाणार आहे. तर अगोदरच ते सगळं कव्हर करून घेणार आहे या कपड्यानं. आणि तुम्ही विचारत होता की ताई दिनेश आला का आणि आधार कार्डाचं काम झालं का, तर होत आहे मग आणखीन 8 दिवसामध्ये दिनेशचं आधार कार्ड येईल. खूप दिवस झालं आणि याची पंचायत झालेली होती, म्हणजे तिकडं जा इकडं जा कुठेही ते होत नव्हतं. म्हणजे मेन कारण काय तेच माहिती नव्हतं. आता बेंगलोरला गेला तिथं जे आहे ना सगळं सांगितलेलं आहे की काय काय प्रॉब्लेम झालेले आहे. आणि आता 8 दिवसामध्ये दिनेशचं आधार कार्ड येईल. म्हणजे आधार कार्ड नाही ते बघा कुठलीच कामं होत नव्हती ना, कुठलं फॉर्म भरता येतं ना कुठली कामं होत होती, खूपच पंचायत झालेली होती त्याची. तर ते सगळ्यात मोठं टेन्शन आलेलं होतं, ते झालेलं आहे. आणि मला याच्यावरूनच कळतं की तुम्ही माझे व्हिडिओ खूप लक्षपूर्वक ऐकता, एक एक गोष्टीला तुम्ही लक्ष देऊन ऐकता आणि परत मग त्याच्याबद्दल मला विचारता, कमेंट करून सांगता आणि त्याच्याबद्दल काही सजेशन पण देता. मला खरंच खूप छान वाटतं. असेच कमेंट करत जा. तुमच्या कमेंटमुळे, लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते आणि तुमच्यामुळे मला खूप काही गोष्टी शिकायला मिळतात. तर असे सुंदर सुंदर कमेंट करा, मला खरंच खूप छान वाटतं. तर इकडे बघू शकता सगळ्या कुंड्याला मी कव्हर केलेला आहे, कपड्याने झाकलेला आहे, कारण जीही कोंडा वगैरे उडेल आता डाळीमधला त्या कुंड्यामध्ये जाऊ नये. आणि समोर एक साडीचा कपडा अंतरलेला आहे, त्यावरती डाळ उधळणार आहे. कूलर बाहेर आणलेला आहे. मला वाटतं कूलरनं तितकं बरोबर जमणार नाही, म्हणजे येणार नाही, कारण त्याची हवा वरती असते.
आणि टेबल फॅन कसं असतं, खालच्या साईडला असतं आणि ते व्यवस्थित उधळता येतं त्यावरती. तरी पण दिनेश म्हणत आहे की मी सगळं करतो, मी सगळं करतो, चालू आहे त्याचं. सकाळपासून खूप एक्सायटेड आहे डाळ वगैरे उधळण्यासाठी. तर ठीक आहे म्हणजे जसं तुला जमतं तसं कर. आणि जसं आम्ही अंतरण टाकला तो ना, तसं शेरूचं खूप धडपडा चालू होता. तुम्ही म्हणतही होता की ताई शेरू दिसत नाही, तर शेरू कुठं जाणार, इथंच राहतो, फक्त घरात राहत नाही आजकाल, फक्त खाण्यापिण्यापुरतं येतो, नाहीतर ते पण बाहेरच होत असतं त्याचं. कारण पूर्ण कमलनगर त्याचं झालेलं आहे. सगळ्यांच्या घरी जाणं, तिथं बसणं, सगळ्या मुलांसोबत खेळणं, म्हणजे लहान मुलासोबत खेळायला शेरूला खूप आवडतं. तर जिथं लहान मुलं आहेत तिथं जाऊन बसतो आणि खेळ करत असतो, त्याला छान वाटतं. तर कधी आधीमधून येतो आणि एक एक दिवस गॅप करतो, घरी पण येत नाही, त्यामुळे जास्त व्हिडिओमध्ये दिसत नाही. आता झोपलेला होता इथे थंड, पण आता हे सगळं बघून तो <laughs> बाहेर निघून गेलेला आहे. तर आता हे सगळे डाळी धुळीचे पोते मी घेऊन येत आहे. म्हणजे 3 पोत्यामध्ये मी डाळ टाकलेली होती, कारण वरून मला खाली आणायचं होतं, वजन जे आहे ना येत नव्हतं. म्हणजे जसे डाळ वगैरे मी केली ना, इतकी धावपळ माझी झालेली आहे ना की ती थोडं थोडं करून खाली आणणं, वर नेणं, ते उन्हाला टाकणं, खूप साऱ्या वरती येत झाले. आणि त्यानंतर मी पापडाचं काम बी केलं, म्हणजे 2-3 दिवस मी पापडं घातल्या आणि कुरड्या पण घातलेल्या होत्या आणि ते काढल्या, आता उन्हाला टाकलेलं आहे. तर ही अशीच कामं आता उन्हाळ्यातली चालू झालेली आहेत आपली. आणि मला कुरड्या करायच्या आहेत, म्हणजे आता मी तांदळाच्या कुरड्या बनवल्या, आता रव्याच्या कुरड्या मला बनवायच्या आहेत. परत गहू भिजू घालून चिकी काढून पण कुरड्या पण बनवतो. म्हणजे भरपूर प्रकार आहेत पापड, कुरडी हे ते बनवण्याचे, पण मी जास्त तामझाम करत नाही, ते गव्हाचे वगैरे मी बनवत नाही, कारण त्याचा जे स्मेल येतो ना तेच मला आवडत नाही. कारण 2-3 दिवस आपण ते गहू भिजत घालतो, त्याची चिकी काढणं आणि ते कुरडी बनवणं, कुरड्या छान होतात पण मला काय दिनेशला, दिनेशच्या पप्पाला कुणाला आवडत नाही, म्हणून मी ते करतच नाही. मी फक्त रव्याच्या कुरड्या बनवते, ते पण खूपच छान बनतात. कशा पद्धतीने बनवेन पूर्णपणे शेअर करणार आहे. इकडे बघू शकता डाळ सोप्या पद्धतीनं उधळून होत आहे. म्हणजे फटकण्यासाठी मला इतकी डाळ, म्हणजे अर्धा क्विंटलची डाळ आहे ही. तुम्ही म्हणत होता की ताई हे डाळीसाठी हरभरे तुरी तुम्ही कुठून आणतो ते पण शेअर करा. तर आम्ही सगळं विकत घेतो, म्हणजे वर्षाला अर्धा अर्धा क्विंटल हरभरे, अर्धा क्विंटल तुरी आम्ही आणतो. तर शेतातलं वगैरे काही आणत नाही, सगळं खरेदी म्हणजे सगळं विकत आणतो. डाळीसाठी हरभरे, तुरी, मसूर, मूग, उडीद, ज्वारी, गहू, जेही आता माल येतो घरी सगळं विकत येतं. आणि वर्षाला अर्धा अर्धा क्विंटलची आम्ही डाळ बनवतो, म्हणजे ती तितकी लागते, कारण पाहुणे वगैरे येतच असतात, तुम्ही बघतच असता. घरामध्ये आम्ही जास्त व्यक्ती नाही, पण पाहुणे वगैरे सतत येत असतात, त्यामुळे म्हणजे <laughs> आल्यानंतर पुरणपोळीचा स्वयंपाक बनतो, तर डाळी धुळी यासाठी लागणारच आहे. तर मी एक्स्ट्रा थोडीशी करून ठेवत असते, म्हणजे नंतर विकत आणण्याची गरज पडू नये म्हणून मी अर्धा क्विंटल हरभरे, अर्धा क्विंटल तुरी याची डाळ मी बनवून ठेवत असते वर्षासाठी. तर इकडे बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने ही डाळ उधळून होत आहे, म्हणजे पूर्ण जे कोंडा आहे ना ते वेगळा होत आहे. कूलरचं जे आहे ना त्याला पण स्टेप असतात, ते खालच्या साईडला केलेले आहे दिनेशनं आणि उधळत आहे इथं, आणि सगळा कोंडा जे आहे ना ते उडून जात आहे एकदम सोप्या पद्धतीने. म्हणजे इतकी डाळ फटकण्यासाठी ना मला आरामात म्हणजे 2 तास तरी लागले असते, कारण एकदम कोंडा जात नाही सुपानं, पण थोडाफार त्यामध्ये राहतो. पण फॅनच्या हव्याने किंवा कूलरच्या हव्याने ना पूर्णपणे कोंडा जात आहे. आणि असं पण हवा जी असते ना त्यांना पण उधळलं जातं व्यवस्थित, पण मला जमत नाही. म्हणजे एक वर्षी मी प्रयत्न केलेला होता जेव्हा दीपक होता, पण मला ते जमलेलंच नव्हतं. जसं आम्ही अगोदर अगोदर ना एक 2-3 टोपली व्यवस्थित उधळलं, मग नंतर ते हवा जरा गोल गोल झाली आणि सगळं आतमध्येच पडलं ते, मग सगळं उधळलेलं पण ते कोंडा सगळा मिक्स झालेला होता. तेव्हापासून मी उधळायला जात नाही, कारण मला जमतच नाही ते. ते सगळं सांडा लवंडा सगळीकडे ते डाळ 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 होते आणि परत ते कोंडा पण त्यामध्येच पडतो, म्हणून ते तामझाम करत नाही. एक तर मी सुपानं फटकून घेते किंवा फॅन कूलर असलं तर त्यानं व्यवस्थित होतं. तर इकडं बाबा पण आलेले आहेत, म्हणत आहेत मला तवाच म्हणायचं ना, मी उधळून दिला असताना फॅन वगैरे हे लावण्याची गरज पडली नसते. म्हणजे बाबांना हे काम परफेक्ट जमतं, पण मी त्यांना म्हणलेलंच नव्हतं, कारण मला पण हीच कामाची धावपळ 2-3 दिवस आणि डाळ पण वरतीच ठेवलेली होती. मी 2 दिवस उन्हाला चाळूनच खाली घेऊन आलेली आहे, त्यामुळे मी म्हणलेलंच नव्हतं. इकडे दिनेशनं पूर्णपणे डाळ हे उधळलेली आहे आणि 1-2 यामध्ये हरभरे तुम्हाला दिसत असतील. म्हणजे कितीही परफेक्ट करा, 1-2 हरभरे यामध्ये राहतात, कारण पूर्ण हरभऱ्याची डाळ बनवायला गेली तर डाळीचा चुरा खूप होतो, कारण हरभरे एकसारखे राहत नाहीत, छोटे मोठे असतात. त्यामुळे 1-2 आले काही हरकत नाही, पण डाळीचा चुरा होऊ द्यायचा नाही. तर इकडे डाळ बघू शकता, एकदम जसं आपण मार्केटून आणतो ना तशाच पद्धतीने ही डाळ झालेली आहे. फक्त यामध्ये 1-2 हरभरे आहेत, ते सगळे मला वेचून काढायचे आहेत आणि 1-2 दिवस उन्हाला टाकून मग डब्यात भरून ठेवणार आहे, कारण हे वर्षभर ठेवायची वस्तू आहे, त्यामुळे व्यवस्थित उन्हाला टाकूनच आपल्याला ठेवायचं, म्हणजे खराब होणार नाही. इकडे दिनेश उधळत आहे, तसं मी इकडे संग संग भरत आहे आणि पोत्यामध्ये भरून मी आतमध्ये नेऊन ठेवते, कारण संग संग येसणं होणार नाही, याला भरपूर वेळ लागणार आहे. जसं वेळ भेटत गेला तसं मी डाळ वेचून भरून ठेवणार आहे. पण आता तरी मी पोत्यात भरून ठेवणार आहे. कोंडा सगळा एका वेगळ्या पोत्यात भरणं, कारण आता इथे बघू शकता पोर्समध्ये बाहेर जाता येत नाही ना आतमध्ये येता येतं, असं झालेलं आहे. तर अगोदर हे सगळं भरणं झाडणं हे सगळं अगोदर मी करून घेते, पण नंतर मला आणखी भाजी बनवायची आहे, टिफिन पॅक करायचं आहे, ही तर कामं आपले आहेत. परत कपडे मी मशीनला लावले ते पण काढून उन्हाला टाकायचे आहेत. तर खूप सारी कामं आहेत एकदम छोटी छोटी. आणि एक ताई म्हणत होत्या की ताई दररोज तेच सांगते, तेच बोलते, तेच कामं दाखवते, तर माझी कामं हेच आहेत, मग मी वेगळी कामं काय करणार, माझी कामच ही आहेत, घरचीच कामं मी करते, असाच व्हिडिओ मी पाठवते. आता वेगळं मला काही जमत नाही आणि मी करत नाही, कारण मी बाहेर जात नाही किंवा कुठं फिरायला जाते किंवा काही शॉपिंग माझी होते जास्त प्रमाणात. जास्तीत जास्त माझी कामं अशीच असतात, घरची डाळी धुळी बनवणं, स्वयंपाक करणं, हीच कामं मी करते आणि तेच मी शेअर करत असते. तुम्हाला व्हिडिओ आवडत नसले तर आणखीन खूप सारे व्हिडिओ जे तुमच्या आवडीचे आहेत ते आपण जरूर बघू शकता. असं काही नाही, अशी काही जबरदस्ती नाही की तुम्हाला माझा व्हिडिओ बघायचाच आहे, नाही बघितला तर मी काही सजा देईन तुम्हाला, असं तर नाहीये ना. तर इकडे बघू शकता सगळी डाळ उधळून झालेली आहे, संग संग मी पोत्यात भरलेली आहे आणि असेच पोते उचलून मी आता आतमध्ये ठेवणार आहे, कारण 2 दिवस ही डाळ व्यवस्थित वाळलेली आहे, त्यामुळे आता उन्हाला घालण्याची काही गरज नाही मला. आता सगळे हरभरे वगैरे येसणं झालं, डाळ स्वच्छ झाली की मग 1-2 दिवस उन्हाला घालून मग मी डब्यात भरून ठेवणार आहे, मग नंतर मला डाळ काढण्याची काही गरज नाहीये. तर इकडे 2 पोत्यामध्ये मी भरलेले आहे आणि सगळे आतमध्ये दिनेशला म्हणलं की सगळं अगोदर आतमध्ये घेऊन जा, म्हणजे हे सगळा कोंडा वगैरे भरून हे सगळे कपडे जे आहेत ना ते आता जे कुंड्यावरती झापलेले आहेत सगळे काढून पोलकं म्हणजे सगळे घडी घालून ठेवणं आणि ते झाडू मारणं, परत कूलरही स्वच्छ करायचं आहे. बघू शकता किती धूळ झालेली आहे कूलरवरती.
तर ते पण म्हणजे खूप दिवस झालं बंद आहे ना, त्यामुळे खूप सारी धूळ जमलेली आहे. तर ते सगळे कूलरचे पाट काढून आता ते स्वच्छ करायचं आहे. तर दिनेशला म्हणलं की ते पण करायचं, म्हणजे दिनेशला ना होमवर्क पण आहे, म्हणजे अभ्यास आहे. दिनेश 2 दिवस नव्हता घरी, बेंगलोरला गेला होता, त्यामुळे त्याचा अभ्यास पण राहिलेला आहे. दिनेश तेच म्हणते मला अभ्यास करायचा आहे, हे आहे ते आहे. परत गॅरेजला टिफिन घेऊन जायचं आहे पप्पाचं, परत त्याचं जेवण आणखीन झालेलं नाही, मॉर्निंगला नाश्ता झालेला आहे. तर खूप सारं असतं बघा, ज्या दिवशी मुलं कॉलेजला जातात त्या दिवशी ते पण बिंदास असतात, पण ज्या दिवशी घरी असतात त्यांना पण कामाचा लोड खूप येतो, कारण घरची कामच अशी असतात एकदम छोटी छोटी. आणि माझं तरी तुम्हाला माहिती आहे, मी प्रत्येक कामात मुलांना घेत असते, दीपक असो दिनेश असो, कारण मला असं वाटत नाही की हे काम मुलीचं आहे, हे काम मुलाचं आहे. सगळ्या कामं मुलाला पण आले पाहिजे आणि मुलीला पण आले पाहिजे. म्हणजे कशा पद्धतीने केलं पाहिजे, जेव्हा ते मुलं स्वतः करतात त्यावेळी त्यांना समजतं हे कामं कशा पद्धतीने केली जातात. आपण वेगळं शिकवलं तर त्यांच्या डोक्यात बसणार नाही ते लवकर. ते स्वतः काम केले ना त्यांना समजतं की कशा पद्धतीने कामं होतात, ते किचनचे असो, बाहेरचे असो, घरचे असो, डाळी धुळीचे असो किंवा आणखीन कुठले कामं असो, प्रत्येक कामात हे दोन्हीही मुलं माझे येत असतात, माझ्यासोबत मदत करत असतात, त्यांना पण समजतं आणि परफेक्ट झालेले सगळ्या कामात. असं नाही की हे काम मुलीचं आहे, म्हणजे आता खूप जणांचं असं असतं ना की हे काम मुलीचं आहे, मुलांना लावायचं नाही, हे काम म्हणजे असं म्हणत असतात, किचनची कामं मुली केली पाहिजे, बाहेरची कामं मुलं केली पाहिजे, असं आहे. पण असं म्हणतात सगळेजण, पण असं काही वाटत नाही मला. मुलं असो मुली असो सगळ्यांना सगळीच कामं आलं पाहिजे, ते किचनचे असो बाहेरचे असो. तर इकडे सगळं डाळी पोतं दिनेश आतमध्ये घेऊन गेलेला आहे, कोंडा पण मी सगळा भरलेला आहे. आणि आता झाडू मारते, म्हणजे थोडंफार खाली सांडलेलंच आहे, तितकं मी सगळं अंथरलं तरी पण खाली सांडलेलं आहे. तर सगळं मी अगोदर झाडू मारून घेते आणि कूलर मी बाहेरच ठेवलेला आहे, कारण ते पण आता स्वच्छ करायचं आहे. तर दिनेश सगळे त्याचे पाट काढून स्वच्छ करेल, तोपर्यंत मी भाजी बनवते आणि याच्यासाठी टिफिन पॅक करते, म्हणजे दोन्ही कामं संग संग होतील. तर इकडे बघू शकता आता घेतलेलं स्क्रूड्रायव्हर, टेस्टर सगळं घेतलेलं आहे. आणि इकडे त्याचे पाट सगळे म्हणजे ते नटा काढलेला आहे सगळ्या आणि त्याचे पाट एक एक काढलेले आहेत. आणि हे जे गवत आहे ना त्याच्यामध्ये घातलेले ते पण थोडंफार खराब झालेलं आहे, म्हणजे <laughs> नीट तर करून आणले, त्याचं काय वायर वगैरे तुटलेलं होतं ते सगळं व्यवस्थित करून आणलेले, फक्त गवत मात्र वेगळं घालायचं होतं त्याला, ते घातलेलं म्हणजे अगोदरचं आहे तेच आहे. असं म्हणलं ते सगळं स्वच्छ करत आहे दिनेश. इकडं इकडे घेतलेलं आहे हवेची मशीन, म्हणजे खिडकी वगैरे क्लीन करण्यासाठी आणलेलं आहे. ते हव्याचं प्रेशर छान असतो, सगळी धूळ निघून जाते आणि हा म्हणजे असं कचरा पण ओढून घेतो, म्हणजे खूप फायदेशीर आहे हे. तर त्याने हे कूलर जे आहे स्वच्छ केलेले दिनेशनं. नंतर पाण्यानं पण मी म्हणजे एक ओला कपडा करून त्याचे एक एक पाट मी स्वच्छ पुसलेले होते, म्हणजे आणि धूळ गेली पण ते जे खूपच जास्त असं बसलेलं होतं ना ते निघालेलं नव्हतं. नंतर मी ते कपड्यानंच व्यवस्थित पुसलेलं होतं. तर इकडे झालेलं आहे सगळं, दिनेश ते दाखवते म्हणून खूप छान आहे. म्हणजे हा इथं जे कचरा वगैरे पडलेले ते पण ओढून घेते मशीन, खरंच खूप छान आहे. तर <laughs> दिनेश इकडे चालू आहे तोपर्यंत मी पटकन आता भाजी बनवून घेते. तर लेट खूप झालेला आहे आणि ऊन पण खूप आहे यावेळेस, किचनमध्ये जायचं अजिबात मन नाहीये. तर जी झटपट भाजी बनते ना तेच बनवणार आहे, म्हणजे फक्त कांद्याची भाजी बनवणार आहे, खूप छान बनते. तर इकडे कांदे मी खूप सारे चिरून घेतलेले आहेत, बघू शकता रडू पण खूप येत आहे, कांदा खूप रडवतो. तर कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण पण मी सोलून घेतलेला आहे. म्हणजे सगळी भाजीची तयारी करून घेतलेली आहे. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. त्या कढईमध्ये घेऊया 2 चमचे तेल. म्हणजे ही भाजी अशी आहे ना, कमी वेळामध्ये झटपट बनते. म्हणजे आपण विचार करत असतो ना की काय भाजी बनवायची, काय भाजी बनवायची, तर ही कांद्याची भाजी खूप झटपट आणि कमी वेळात बनते. म्हणजे आता गरमीचे दिवस आहेत, किचनमध्ये जास्त वेळ थांबावंसं वाटत नाही. ही भाजी अगदी 2 मिनिटांमध्ये बनून तयार होते. तर सगळी तयारी झालेली आहे. मसाला डब्यामधले मसाले पण संपलेले आहेत, ते मसाले पण मी काढून घेतलेले आहे. जसं हळदी पावडर, लाल मिरची पावडर काढलेला आहे. आणि इकडं कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी जिरं टाकलं, लसूण टाकलेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि संग संग मी इकडं कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि सगळ्याच वस्तू मी टाकलेल्या आहेत आणि परतून घ्यायचे. आवडत असलं तर टोमॅटो पण टाकू शकता, पण मी यामध्ये काहीच टाकलेलं नाही, फक्त कांदा, हिरवी मिरची इतकंच आहे. आणि याची खूपच छान अशी टेस्टी भाजी बनून तयार होते. एक चटणी असल्यासारखी, म्हणजे भाजी म्हणजे काय एक चटणीच बनत आहे ही. तर सगळं टाकलं मी, परतून घेतलं. नंतर मी टाकले सुके मसाले, जसं हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे. परतून घेतलं आणि कमी गॅसवरती झाकून ठेवलेलं आहे. जोपर्यंत की भाजी बनत आहे तोपर्यंत मी इकडे ताक पण करून घेतलेला आहे. दही आज थोडंसंच राहिलेलं होतं आणि बिना ताकाचं जेवण होत नाही, तर थोडंसंच ताक मी इकडे बनवलेलं आहे. तोपर्यंत दिनेश इकडं कूलर स्वच्छ केलेलं आहे, म्हणजे पूर्ण धूळ गेलेली आहे, पण यावरती थोडंसं काळपटपणा आहेच आहे. जे जास्त धूळ आहे ना ती आहे, तर ते कपड्यानंच मी पुसणार आहे. नंतर अगोदर दिनेश इकडं कूलरमध्ये पाणी भरत आहे आणि इकडे बघू शकता एकदम छान अशी भाजी बनून तयार झालेली आहे. कूलरमध्ये पाणी भरलेलं आहे. आता कूलर जे आहे म्हणजे त्याचे एक एक पार्ट जे आहे ना त्या आत म्हणजे डिझाईन बनलेली आहे ना, तिथे खूप धूळ जमलेली आहे. तर ओल्या कपड्यानं ते दिनेश इकडे व्यवस्थित पुसून घेत आहे. तोपर्यंत मी टिफिन पॅक करते. दिनेश म्हणत आहे अगोदर पप्पांना टिफिन देऊन येतो, म्हणजे रविवारचा उपवास आहे त्यांचा. आता टायमिंग सांगितलं दुपारचे 2 वाजलेलेच आहेत, देऊन येतो, मग आल्यानंतर मी जेवण करतो. तर ठीक आहे म्हणलं. आणि कपडे पण धुवून झालेले आहेत, तर आता कपडे मी उन्हाला टाकते, टिफिन पॅक करते. बघू शकता कूलर इकडे पांढरं शुभ्र झालेला आहे, असं वाटत आहे आजच नवीन घेऊन आलेला आहे. छान त्याची साफसफाई झालेली आहे. आणि इकडे कपडे पण आता मी उन्हाला टाकत आहे. म्हणजे आज खूपच लेट झाला, म्हणजे काहीतरी एक्स्ट्राची कामं काढायला लेट होतोच होतो, तसं झालेलं आहे. खूपच लेट झाले, म्हणजे डाळी द्यायची कामं हे पण झालेले आहेत. मला एकटीला जमतही नव्हतं आणि फटकण्यासाठी तरी मग पूर्ण एक दिवस मी घातला असता. बरं झालं ते दिनेशला अर्ध्या तासामध्ये ते कूलरला पूर्ण डाळ उधळली, सगळं भरून ठेवलं. फक्त आता ते येचण्याचं जे काम आहे ना, म्हणजे ते हरभरे वगैरे <laughs> ते आता बघूया कधी मुहूर्त लागेल, म्हणजे जसा वेळ भेटेल तसं मी करणार आहे. इकडे अगोदर यांच्यासाठी टिफिन पॅक करत आहे. तर ताक, भाजी, वरण, भात सगळं मी इकडं टिफिनमध्ये घातलेलं आहे. आणि भाकर जे आहे ना मी एका कपड्यामध्ये गुंडाळून देत असते. म्हणजे टिफिनमध्ये भाकर टाकली ना ते म्हणजे एक वेगळंच होतं ते, एकदम पॅक बंद असल्यामुळे, त्यामुळे टिफिनमध्ये भाकर टाकलेली नाही. तर टिफिन पॅक झालेला आहे. दिनेश इकडे कूलर ऑन करून त्याची हवा घेत आहे. खूपच छान अशी गार हवा येते, म्हणजे पाणी भरलेलं असतं ना त्यामुळे. तर म्हणलं आता अगोदर टिफिन देऊन ये, मग आल्यानंतर निवांत कूलरची हवा खात जेवण कर. तर जात आहे दिनेश गॅरेजला.
आणि इकडे रव्याचा लाडू पण खायला घेतलेला आहे. तर लाडू संपलेले आहेत आणि परत मी करून ठेवणार आहे. म्हणजे मुलं घरी असले ना काहीतरी काही खावंसं वाटतं, मुलंच काय मोठे सगळ्यांनाच लागतं. तर काहीतरी बनवून ठेवलं ना एक 15-20 दिवसासाठी, म्हणजे रवा लाडू परफेक्ट आहेत आणि सगळ्यांचे फेवरेट पण आहेत. आणि इकडे साबण पण संपलेलं होतं, तर एक साबण पण मी काढून ठेवलं.
यावेळी टायमिंग बघू शकता, दुपारचे 2:45 वाजलेले आहेत आणि सगळी कामं आवरलेली आहेत, पण आज एक्स्ट्राची कामं खूप खूप झालेली आहेत. डाळ जे आहे ना ते मी फटकलेली नाही, फॅनचा वेट करत होते. म्हणजे दीपक म्हणत होता की मम्मी फॅन आल्यानंतर म्हणजे मी येते फॅन घेऊन येतो, म्हणजे टेबल फॅन्स लागणार आहे, वरचे फॅन खूप सारे सगळ्या रूममध्ये दोन दोन आहेत, पण काय उपयोग त्याचा, ते उधळ म्हणजे त्याला म्हणजे उधळता येत नाही, त्याला सोडता येत नाही त्या हव्यानं, कारण त्याची हवा गोल गोल असते. आणि जे टेबल फॅन असतं ना ते परफेक्ट आहे डाळ वगैरे उधळण्यासाठी. मग दिनेशनं काय केलं, कूलर पण बिघडलेलं होतं, तर काल दिनेश ते कूलर नीट करून आणला आणि आज मॉर्निंगपासनं ते डाळ उधळायचं काम चालू होतं. तर हरभऱ्याची डाळ उधळून झालेली आहे, फायनली हे काम झालेलं आहे. त्यामध्ये एक दोन हरभरे आहेत ते पण मला वेचायचे आहेत. आता बघूया, आता ते जसं वेळ भेटत गेलं तशी ती कामं आवरणार आहे. तर आता यांच्यासाठी टिफिनही रेडी झालं. म्हणजे भाजीला काय बनवा हा सगळ्यात मोठा प्रश्न आपला. तर भाजी मी बनवली आज कांद्याची, फक्त कांदा हिरवी मिरची टाकून बनवली, खूप छान ही भाजी बनवते आहे, म्हणजे एक चटणीच होते ही, खूप छान झालेली होती. तर त्यांना टिफिन पॅक करून दिलं. परत त्यांचं जेवणही झालं, दिनेश आलेला होता टिफिन घेऊन, परत आता गेलेले काहीतरी काम आहे, दिनेश आणखीन जेवण झालेलं नाही, बाबा पण आणखीन जेवण करायला यायचे. तर ही कामं आता इथून होणार आहेत, पण आतापर्यंत जी जी कामं झाली ना ते डाळ फटकणं म्हणजे डाळ <laughs> जे आहे ना ते उधळणं ते एक मोठं काम झालं. परत रोजचा स्वयंपाक पाणी हे सगळी कामं झाली, कपडे धुवून भांडी क्लीन करून ही सगळी कामं झाली. किराणा पण संपलेला होता, म्हणजे भांड्याचं जे विमचं लिक्विड आहे ते पण संपलेलं होतं. परत वॉशिंग मशीनचं पण लिक्विड संपलेलं होतं, ते पण दिनेश घेऊन आला, काढून ठेवलं. परत साबणं पण संपलेले होते, तर हे साबण पण मी इथं काढून ठेवलेलं आहे, आणखी चेहरा धुलेला नाही, इथंच ठेवलेला आहे. आणि एक मला तुम्हाला एक वस्तू शेअर करायची आहे. तर माझ्याकडे हे आगारो कंपनीकडून हे आलेलं आहे, खूपच छान आहे. तर हे ना फक्त आपल्यालाच नाही सगळ्यांना यूज करता येतं. जसं मुलं आता कॉलेजसाठी बाहेर असतात तर त्यांना हे आपण सोबत देऊ शकतो, म्हणजे रूममध्ये ते स्वयंपाक करून यामध्ये आरामशीर खाऊ शकतात, कसलंही झंझट नाही किंवा गॅसकडे जाण्याचे झंझट आहे. खूपच सोप्या पद्धतीने यामध्ये स्वयंपाक बनतो, खूप साऱ्या रेसिपी बनतात. रेसिपी काय काय बनतात ते पण मी शेअर करेन. तर हे घेऊन येत आहे मी किचनमध्ये. तर हे आहे Agaro Regency multiple cook kettle with steamer. तर ही प्रॉडक्ट खूप छान आहे, यावरती याची माहिती पण दिलेली आहे. तर एक बाऊल आहे स्टीम करण्यासाठी, हे खूपच छान असं हे एक बाऊल दिलेला आहे आणि यावरती हे झाकण्यासाठी ह्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता. हे ग्लासचं पण खूपच छान आणि मजबूत, म्हणजे क्वालिटी खूप छान आहे याची. तर काही आपण यामध्ये उकडून घेणं म्हणजे जसं मोदक वगैरे आपण उकडीचे मोदक करतो तर एकदम छान आहे उकडीचे मोदक करण्यासाठी, किंवा काही रेसिपी आपण यामध्ये बनवू शकता. म्हणजे जी ही स्टीम करायची रेसिपी आहे ते सोप्या पद्धतीने बनते.
बाऊल आहे, यामध्ये आपण केक वगैरे बनवू शकतो. हे पण खूपच छान आहे. आणि इथे हे एक स्टीम करण्यासाठी दिलेले, म्हणजे जसं आपण अंडे वगैरे जर तुम्ही खात असला तर त्या अंडे ठेवण्यासाठीच आहे हे. आणि अंडे जसं तुम्हाला माहिती आहे आपल्या घरी अंडे वगैरे खाल्ले जात नाहीत, तर आपल्यासारख्यांसाठी बटाटे उकडण्यासाठी खूपच छान आहे हे. तर हे अशा पद्धतीनं आहे. तर हे बघू शकता, एकदम सोप्या पद्धतीने आपण असं हे यामध्ये ठेवू शकतो. आणखीन एक रॅक आहे यामध्ये छोटंसं, म्हणजे हे आपण यामध्ये ठेवू शकता. तर हे बघा, याची क्वालिटी खूप छान आहे. याच्या वरच्या साईडला प्लास्टिक आहे आणि आतमधून स्टील आहे. क्वालिटी खूप छान आहे याची, तर बघू शकता. आणि याचा कलर पण खूपच छान आहे. तर यामध्ये पाणी आपल्याला काही स्टीम करायचं आहे तर पाणी टाकून हे यामध्ये रॅक ठेवून आपण यावरती काहीही उकडून घेऊ शकता, जसं की अंडे उकडण्यासाठी, परत बटाटे. आता आपल्या घरी बटाटेच उकडले जातात, तर बटाटे उकडण्यासाठी एकदम ठीक आहे हे. याला आता सेट कसं करायचं आहे ना, हे आपल्याला खालच्या साईडला ठेवायचं आहे अशा पद्धतीने. हे वायर म्हणजे हे जे वायराची लांबी तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी आहे, म्हणजे आपण हे व्यवस्थित यूज करू शकतो. आणि इथं बटन पण दिलेलं आहे, म्हणजे इथल्या इथं आपण ऑफ पण करू शकतो, ऑन पण करू शकतो. तर अगोदर आता ऑन करून बघूया. हे जे आहे ना यावरती आपल्याला ठेवायचं आहे अशा पद्धतीनं. आणि हे बघू शकता फिरूही शकतं सगळीकडे. हे बघा, चारी बाजूला हे व्यवस्थित फिरत आहे.
तर आज मी फक्त पाणी गरम करून दाखवत आहे. तर इकडे मी सेटिंग केलेले आहे, म्हणजे दोन ऑप्शन आहे, दोन बटन आहेत. पहिल्या नंबरवर मी ठेवलेलं आहे. पाणी यामध्ये किती बसतं तर 1.5 लिटरच्या जवळपास पाणी बसलेलं आहे यामध्ये. आणि अगदी म्हणजे टाइम लावून मी बघितलं, 2 मिनिटामध्येच पाणी गरम झालेलं होतं. म्हणजे दुसऱ्या नंबरवर जर आपण केलं तर पाणी हे 2 मिनिटामध्ये उकळायलाच लागतं. खूपच छान आहे हे प्रोडक्ट. आणि आपण जसं मुलाला टेन्शन असतं की बाहेरचं जेवण कधी करतात कधी करत नाहीत, मेस लावलं तरी कधी खायचं मन होतं कधी होत नाही, तर त्यावेळेमध्ये हे एकदम परफेक्ट आहे मुलांना सोबत देण्यासाठी. कुठे आपण सोबत घेऊन जाऊ शकता. सोप्या पद्धतीने स्वयंपाक बनतो या, जसं खिचडी बनते, मॅगी बनते, परत उसळ वगैरे, डाळी दुळी शिजतात आणि जी भाज्या स्टीम करायच्या स्टीम करून आपण खाऊ शकतो. एकदम सोपी पद्धत आहे. तर काय काय मी त्यामध्ये रेसिपी बनवेन ते पण शेअर करेन. तर आज तुम्हाला 2 व्हिडिओ येत आहेत. एक व्हिडिओ अगोदर आलेला आहे आणि हा व्हिडिओ येणे 5 वाजता येणार आहे. तर तो पण व्हिडिओ बघा आणि हा पण बघा. आवडला तर लाईक जरूर करा. Bye bye, take care.